तिखट मिरची सातशे रुपये दहा किलो. दादा, कोणती जाते मिरचीची?
वेस्टॉन आहे, वेस्टॉन.
वेस्ट ऑन. कितवा तोडा आहे हा?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. बाजाराचा कसं काय अंदाज वाटतो तुम्हाला?
बाजारात आता मागच्या वेळेस आपली पंचावन्न रुपयाने गेली होती, आज डायरेक्ट सत्तर रुपयाने, म्हणजे डायरेक्ट तीस चाळीस टक्के बाजार उचलली.
वाढलेले आहेत. व्हरायटी कशी आहे?
व्हरायटी चांगली. दरवर्षी आम्ही, मी आता गेली चार वर्ष सलग मिरची घेतोय.
तीच लावताय व्हरायटी ना?
नाही, प्रत्येक वेळेस वेगळी असती, पण मला त्यातल्या ही चांगली वाटली आता, म्हणून आपण ही केली.
मल्चिंगवर मल्चिंग पेपर वापरलाय का?
मल्चिंग आहे, स्प्रिंकलर वगैरे सगळं.
Okay okay okay.
शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे रुपये करे एकशे वा पाचशे माणसं झाला. मला हे चार वाले, मला चार वाले रोडे मला. चला शंभर, दीडशे, दोनशे, चला दोनशे रुपये, दोनशे, अडीचशे, अडीचशे, दोनशे साठ, सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी करू का? दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये नाही सोने. अरे तुम्हाला दोन कर शेटला, शेटला दोन कर, ओमला दोन कर. राहिला किती? अं, एक गणेश आणि एक सायकल शिकवतो. एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये लिखी लागत.
कैरी एकशे एकावन्न रुपये दहा किलो.
पाचशे, पाचशे रुपये.
काढ ना फोन, काढ ना तुझा. अरे व्हिडिओ घे ना, उभा फोन दे.
पाचशे तीस, पाचशे एकतीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न रुपये रोडेकर.
राहू दे. तोंडली तीनशे पन्नास रुपये दहा किलो. तर तिकडे काय? मिडियम वांगी एकशे पन्नास रुपये दहा किलो. वांगी मीडियम क्वालिटी एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर मिरची सहाशे एक रुपये दहा किलो. कारले तीनशे कारले तीनशे सत्तर रुपये दहा किलो.
या कारलं घे म्हणा.
दोनशे रुपये, दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये का बाबा शिवून घ्या. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. चला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास, एक्कावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये फिरोजनगर.
शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये नऊशे लागत.
ए चला बारी पिशवी बदली करून देतो रे, लागले तर चला. राजापुरी बोला, पिशवी बदली करून देतो. बोला दोनशे रुपये, बोला दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे एक्कावन्न, बावन्न, दोनशे बावन्न, पंचावन्न, छप्पन, दोनशे छप्पन रुपये, दोनशे छप्पन रुपये एक वार, दोनशे छप्पन रुपये,
एकवीस रुपये, बावन्न करचल.
अठ्ठावन्न करा.
अठ्ठावन्न, साठ रुपये, दोनशे साठ, एकसष्ट,
एक चटकर नाही यांचा.
सत्तर करा.
दोनशे एकसष्ट, सत्तर, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये एक वार, दोन वार, एकाहत्तर.
बरं एकाहत्तर मान त्यांना.
नाही नाही, वारत्याचा आहे.
त्याच्यावर नको, माझा वार आहे.
अहो वारत्याचा त्याने टाकलाय दादा. दोनशे एकाहत्तर, दोनशे एकाहत्तर रुपये नक्की देऊ का? दोनशे एकाहत्तर. शंभर, ए गणेश शंभर रुपये.
गोन पलटी झाली तर भावतो.
अरे द्या ना दादा. बोला शंभर रुपये. ठीक. बोला शंभर रुपये,
आलो दादा. शंभर पिवळं नाही रे, पिवळ्याला शंभर रुपये वार नाही, पिवळ्याला साठ रुपये वार.
बोला शंभर रुपये. वार बघा अजून एक कापून घे. नाही नाही मग देऊ का?
काय बघू दे ना, काप ना जरा नीट काप ना.
शंभर रुपये. बोला शंभर, शंभर रुपये.
शंभर शंभर ते
एकशे आणि एक रुपया तिकडं, एकशे एक, दोन रुपये, पाच रुपये, एकशे पाच, सहा रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा.
ए काय रे मंगेश?
भुईमुग शेंगा पाचशे अकरा रुपये दहा किलो.
बोला एकशे चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ रुपये करे.
एक्केचाळीस,
हा, यांचा फोटो घ्या बरं का.
हा घे घेतले ना.
त्यांनी तो तेवढा सध्या टाळी घेतली, टाळी नव्हती घेतली.
बोला मिरच्या बोला. बोला पाचशे रुपये, पाचशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे.
रोडवाडीचे सरपंच.
चला शंभर रुपये, बोला शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस म्हणतोय रोड.
सुपर दुधी एकशे पन्नास रुपये दहा किलो.
चला चारशे, चारशे दहा, वीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट. अजून का पुन्हा बोला चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट, बोला चारशे एकसष्ट. तुला एकच पाहिजे का तुला? बोला चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट रुपये कर रे. हे संतोष कुठलं एक कर, याची मार्क कर बाकी.
भुईमुगाची शेंगा चारशे एकसष्ट रुपये दहा किलो.
हे दोन एकशे सत्तर. हा, एकशे सत्तर.
वाटप नाही बरं का?
हा, अजिबात नाही. एकशे सत्तर.
वाटप नाही.
एकशे सत्तर.
वाटप नाही.
बोला एकशे सत्तर. अरे निघणार आहे काय करू, हाय असं आहे ना. मान ना भाऊ, काय अशी वाय बाई. बोला एकशे सत्तर. मला किती किती? एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी कर रे. धर.